नमस्कार, इथे आपण दिवाळीच्या सिरीजमधले एक पदार्थ बघतोय, Anarse. त्यासाठी आपण इथे 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत. अनारसेसाठी शक्यतो जुनाच तांदूळ घ्यायचा, नवीन नाही घ्यायचा आणि हा घ्यायचा नाही, इंद्रायणी नाही घ्यायचा, कारण इंद्रायणी थोडा चिकट असतो, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो. म्हणून हा साधा मी घेतला आहे तांदूळ. तर हा तांदूळ मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुतला आहे. तर आपल्याला आता ह्याच्यामध्ये पाणी घालून हे ठेवून द्यायचं आहे. अजून हे पाणी ओतून देते आणि मग तुम्हाला दाखवते परत. साधारण Anarse दिवाळीच्या आधीच आपल्याला 15-20 दिवस पीठ करून ठेवायचं असतं, म्हणजे ते छान मुरतं. आता आपण 3 दिवस तर हे पाण्यात ठेवणार आहोत तांदूळ. तर इथे आपण आता पाणी घालून याला 3 दिवस म्हणजे आज, उद्या आणि परवा, आज आपला पहिला दिवस आहे, तर हे पाणी घालून आपल्याला ठेवून द्यायचं आहे. उद्या आपण याचं पाणी बदलूया. ते बघा, आजचा दुसरा दिवस आहे. आपलं तांदूळ भिजत घालून आपण अनारशासाठी भिजवलेले. तर आता आपण हे पाणी काढून घेऊया आणि दुसरं पाणी टाकूया. हे आपण आज आपला दुसरा दिवस आहे, तर हे पाणी घालून ठेवूया. इथे बघा, आपलं अनारशांचं आपण तांदूळ भिजत घातलेत. आज तिसरा दिवस आहे, फेस आलेला आहे. आता आपण हे आज पाणी बदलून घेऊया. इथे आपला शेवटचा दिवस आहे तांदूळ भिजवण्याचा. उद्या आपण पीठ करूया. तर आता हा तिसरा दिवस आहे, आपण पाणी बदलून याला झाकून ठेवू. आता अनारशाला जसा एक टिपिकल आंबूस असा वास येतो, तसा आता आपल्याला तांदळाला यायला लागलाय. हे आपलं व्यवस्थित चाललंय पीठ बनवण्याची प्रक्रिया. आपण हे झाकण दाब ठेवलं तर हे प्रेशरनी वर येतं, म्हणून मी असंच ठेवलंय. इथे आपले 3 दिवस पूर्ण तांदूळ भिजून झालेले आहेत अनारशांसाठी. तर आता आपण आज चौथा दिवस आहे, तर हे पाणी काढून टाकणार आहोत. हे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आणि तांदळातलं पाणी नितरून घेणार आहोत. मग आपण पुढची पद्धत बघूया. इथे आपण तांदूळ छान धुवून घेतलेत. आता आपण चाळणीत ओतून घेऊया. आता आपण याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेणार आहोत, म्हणजे म्हणून मी चाळणीवरती ठेवले. आता पाणी गळायचं थांबलं की आपण एका कापडावरती त्यांना वाळत घालूया. हे पूर्ण पाणी निघू देऊ जरा, अजून निघते थोडंसं. मग मी कापडावर वाळत घालते आणि तुम्हाला दाखवते. इथे बघा, मी कॉटनच्या ओढणीवरती हे सगळे तांदूळ पसरून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे पूर्ण सुकवायचे नाही आहेत, थोडेसे ओलसर असतानाच आपल्याला ते दळायचे आहेत. इथे आपलं तांदूळ थोडेसे ओलसर आहेत, म्हणजे एकदम कोरडे नाही झालेले, त्याच परिस्थितीत आपल्याला काढायचे आहेत. तर आता आपण ताटामध्ये काढून घेऊया.
हे का आपण इथे ताटामध्ये तांदूळ काढून घेतलेत. आता हे तांदूळ आपल्याला जास्त कोरडे नाही करायचे, थोडेसे ओलसरच ठेवायचे. बघा असं दाबलं की आपलं पीठ होतंय, इतपतच ठेवायचं आहे. तर आपण आता मिक्सरमधून याला दळून घेऊया. इथे आपण मिक्सरच्या भांड्यात तांदूळ काढून घेतलेत. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आणि इथे मी सोजीची चाळणी, म्हणजे जी अगदी बारीक असते मैदा चाळायची, त्या चाळणीने आपण हे पीठ चाळून घेणार आहोत. इथे मी चाळणी ठेवली आहे, तर मिक्सर लावूया. इथे पीठ आपलं दळून झालं आहे, तर आपण चाळणीत घालू. हे बघा इथे हे आपलं थोडंसं जाड राहिलं आहे, हे परत आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि बारीक करून घेऊया. आता हे थोडंसं उरलं आहे, हे परत आपण मिक्सरच्या भांड्यात थोडेसे अजून तांदूळ त्याच्यामध्ये घालूया आणि अशाच पद्धतीने हे सगळे तांदूळ आपल्याला दळून घ्यायचे. असेच सगळे तांदूळ आपण दळून घेऊन आणि चाळून घेऊया. इथे आपलं 1 किलो आपण तांदूळ घेतले होते, त्याचं साधारण 1100 पीठ झालं आहे आपलं. आता हे पीठ आहे हे आपण परातीत काढून घेऊया. हे उरलं आहे म्हणजे जाडं जाडं थोडंसं, तर हे आपण भाकरीच्या पिठामध्ये टाकू शकतो किंवा घावणं वगैरे केली तर त्याच्यामध्ये. आपण आता हे पीठ यामध्ये काढून घेऊ आणि आता आपण गूळ मोजून घेऊ. तर गूळ आपल्याला 1 किलो पिठाला 750 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. हे मी झिरो केलं आहे मापाचं भांडं. ते आपण 760 गूळ घेतला आहे. इथे आपण पिठाचे 3 भाग केले, म्हणजे आपल्याला आता मिक्सरमधून काढायचं आहे म्हणून. आणि मी 750 मोजला होता, पण मी 600च घेतला आहे गूळ. आपल्याला लागला तर आपण घालू. तर इथे आपण पीठ आणि थोडासा गूळ हे असं मिक्स करून घेऊया. मिक्सरमधून काढून घेऊ. इथे बघा आपलं हे असं पीठ झालंय. तर आपण आता हे परातीमध्ये काढून घेऊ.
Anarse खायला किती छान लागतात ना. जी गोष्ट चवीला लागते ना ती गोष्ट करायला सॉलिड कठीण असते.
आणू ना?
घेऊन ये. पुरा दिवस अर्धा दिवस खाल्लाय अनारशाच्या पिठाने. म्हणून लोक ना हे अशा जी जुन्या पद्धती आहेत ना, लोक खात नाहीत आणि करतही नाहीत. हे बघा, इथे आपण जो 750 मोजलेला होता मी तो सगळा घेतलाय आणि आपण हे मिक्सरमधून काढून घेतले पीठ. शेवटचा लॉट आहे हा, काढून मग याचे गोळे बनवून घेऊया. इथे बघा, आपण हे सगळे पीठ आणि गूळ एकत्र केलाय. आता आपल्याला ह्याचे गोळे बनवून ठेवायचे. कमीत कमी 4-5 दिवस तरी ठेवायला पाहिजे. तुम्ही जितके जास्त दिवस ठेवाल तेवढं चांगलं. आपण याला थोडासा तुपाचा हात लावूया आणि त्याचे गोळे बनवूया. आपण एअरटाईट डब्यामध्ये ठेवतोय आणि मग चांगलं पीठ तयार झालं की तुम्ही फ्रीजमध्ये साधारण 5-6 महिने तरी आरामात पीठ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवू शकता. आपल्याला पाहिजे तसा मग एक गोळा काढून आपण Anarse बनवू शकतो. तर हे 2 गोळे मी दुसऱ्या डब्यात ठेवते, कारण ते सगळे एकत्र होऊन जाईल, नाही तर तसंही झालंच आहे. हे मी टप्परच्या डब्यात ठेवते, नंतर आपण काढताना एक एक गोळा काढून घेऊ. आपलं अनारशांचं पीठ बनवलं आहे आपण, तर आपण त्याचे असे आता गोळे करून डब्यामध्ये ठेवणार आहोत. आता हे थोडंसं पातळ वाटतंय मला, पण आता आपण 3-4 दिवस तरी हे पीठ असंच ठेवणार आहोत आणि मग त्याच्यानंतर आपण Anarse बनवूया. आता हे कसंही केलं तरी एकत्र होणार आहे. आपल्याला पाहिजे तेवढा गोळा आपण नंतर काढून घेणार आहोत. हे साधारण 15 दिवस आधी दिवाळीच्या पीठ बनवायला पाहिजे, म्हणजे जेवढं मुरेल तेवढे Anarse छान होतात.
तर तुम्ही हे पीठ बनवा, अजून दिवाळीला 8 दिवस तरी आहे. Anarse बनवा, पीठ बनवा, Anarse बनवा, कारण ही खूप पारंपरिक रेसिपी आहे आणि आजकाल खूप कमी लोकं बनवतात. कारण जेवढ्या आपण जुन्या रेसिपी आणि चांगल्या म्हणतो चविष्ट, त्याला मेहनत पण खूप असते, तशी याला मेहनत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कळवा. तसंच तिखट तडकाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.